Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात महिला अधिक प्रमाणात साड्या नेसण्याला प्राधान्य देतात. प्रत्येक दिवशी 9 रंगाच्या वेगवेगळ्या साड्या नेसून देवीची पूजा केली जाते. साडीसोबत योग्य ब्लाऊज निवडल्यास तुमचा संपूर्ण लुक अधिक आकर्षक व सुंदर दिसतो. या नवरात्रीमध्ये आपण देवी लक्ष्मीच्या डिझाईनचे ब्लाऊज पॅटर्नची निवड करू शकता. यामुळे आपल्या पारंपरिक लुकला एक वेगळा आणि खास टच मिळेल. देवी लक्ष्मी डिझाईनचे काही खास ब्लाऊज पॅटर्न पाहूयात, जे तुम्ही या नवरात्रीत नक्कीच ट्राय करू शकता. साडीला अधिक उठावदार लुक येण्यासाठी वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज डिझाईन खास शोभून दिसतात. या नवरात्रीत देवी लक्ष्मीच्या खास डिझाईनचे ब्लाऊज पॅटर्न महिलांमध्ये आकर्षण ठरत आहे. पारंपरिकतेसोबतच Trendy Touch असलेले हे पॅटर्न तुमच्या साडीला एक वेगळाच आणि हटके लुक देतील आणि सणासुदीला तुम्ही इतरांपेक्षा उठून दिसाल. देवी लक्ष्मीच्या खास डिझाईनचे वेगवेगळ्या पॅटर्नचे आकर्षक ब्लाऊज नवरात्रीत आपण साडीवर परफेक्ट पेअरिंग करून हटके व उठावदार लुक करू शकतो. अशा या खास पॅटर्नच्या ब्लाऊजमध्ये मागच्या बाजूला वेगवेगळ्या देवींच्या रूपांचे सुंदर, आकर्षक आणि नाजूक असे पॅच वर्क केलेले असतात. आरी वर्क असते, शिवाय डिजिटल प्रिंटही बघायला मिळेल. ब्लाऊजच्या मागच्या बाजूसोबतच आपण बाह्यांवरती देखील लक्ष्मीची डिझाईन असलेले हँडमेड वर्क तयार करून घेऊ शकतो. हे देवीच्या डिझाईनचे पॅचवर्क सिल्क, ब्रॉकेड किंवा कॉटन फॅब्रिकच्या ब्लाऊजवर अधिक चांगले दिसतात. देवीची मोठी प्रतिमा ब्लाऊजच्या पाठीमागे किंवा समोर एम्ब्रॉयडरी करून घेऊ शकता. या डिझाईनसाठी डार्क रंगाचे फॅब्रिक निवडा, जेणेकरून डिझाईन अधिक उठावदार दिसेल. वेगवेगळ्या मुद्रेतील देवीची डिझाईन तुमच्या ब्लाऊजला एक कलात्मक आणि पारंपरिक लुक देईल. ही डिझाईन विशेषतः सिल्क आणि हँडलूम साड्यांच्या ब्लाऊजवर अप्रतिम दिसते. ब्लाऊजवर आपण देवीच्या पारंपरिक प्रतिमा, धागे, वेगवेगळ्या प्रकारचे मणी, मोती यांनी सजवून ब्लाऊज अधिकच सुंदर व आकर्षक करू शकतो. हे देवीच्या डिझाईनचे ब्लाऊज आपण सहावारी किंवा नऊवारी साडीवर देखील घालू शकतो. नऊवारी साडीवर अशा प्रकारचे ब्लाऊज घातल्यास अस्सल पारंपरिक मराठमोळा लुक मिळतो. पारंपरिक भरतकाम, जरी वर्क आणि ट्रेंडी कटवर्क पॅटर्नमध्ये तयार केलेले हे ब्लाऊज तुमच्या साडीला अगदी चांगला लुक देऊन जातील. यामध्ये देवीची मूर्ती डिझाईन आहेच, त्याशिवाय त्रिशूल वर्क आहे, मंगळसूत्र पॅटर्न दिसायला मिळतील, परत कमळ डिझाईन आहे, श्री ओम डिझाईन असेल तर तीही नवरात्रीला तुम्ही घालू शकता. सिंहासनी देवी वर्क आहे, शंखचक्र पद्म डिझाईन ही सुद्धा तुम्ही नवरात्रीसाठी वापरू शकता. नवरात्री 9 रंग डिझाईन, प्रत्येक रंगाचा छोटासा मोती ब्लाऊजवर डिझाईन म्हणून तुम्ही ट्राय करू शकता. तर या होत्या काही खास देवी डिझाईन ब्लाऊज आणि नवरात्री ब्लाऊज वर्क आयडियाज. तुम्हाला यापैकी कोणते डिझाईन सर्वात आवडले ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या फ्रेंड्स बरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात एका नवीन अशाच व्हिडिओसोबत. Till then take care, bye.